हरि ओम सहस्रदीर्घावृकः चन्द्रपादा भूमिमुदते
सुशवी ॲग्रो या फॉर्ममधील ही आमची पहिली पोल्ट्री आहे आणि या पहिल्या पोल्ट्रीच्या यशानंतर आम्ही याच आवारामध्ये आता ही दुसरी पोल्ट्री आपण सुरू करत आहोत. आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीचा आजचा दिवस आणि या शिवजयंतीच्या दिवशी आपण या दुसऱ्या पोल्ट्रीचं आज उद्घाटन करत आहोत. ही जर पोल्ट्री आपण बघितली म्हणजे पहिल्या पोल्ट्रीमध्ये आमच्या ज्या चुका झाल्या होत्या त्या चुका दुरुस्त करून आपण दुसरी पोल्ट्रीचं बांधकाम केलेलं आहे. म्हणजे ही पण ही पोल्ट्री तीस बाय शंभर म्हणजे त्याची रुंदी जी आहे ती तीस फुटाची आहे आणि लांबी आहे ती शंभर फुटाची आहे. हे आमचं प्रवेशद्वार आहे की इथून आपण आतमध्ये येऊ शकतो. इथून आतमध्ये आल्यानंतर आपण जर बघितलं तर ही जी रूम आम्ही ठेवलेली आहे या रूममध्ये आमचा कर्मचारी राहणार आहे. हा कर्मचारी आणि त्याच्यानंतर ही जी दुसरी रूम दिसते इथे आमचं खाद्य आणि गोडाऊन ज्याला आपण बोलतो ते गोडाऊन इथे असणार आहे. इथे आमचे कर्मचारी आपल्याला काम करताना दिसत आहेत. वरती आपल्याला अगदीच पाण्याच्या टाक्या, काही भांडी, आणखीन इथे जे काही असेल ते सगळं इथे स्टोर रूम म्हणून आपण करतोय. इथे सगळी भांडी वगैरे आपल्याला दिसतील. आता इथे
ओम श्री लक्ष्मी गणाभ्यो नमः, वाणीपुत्राभ्यो नमः, सजीवलताभ्यो नमः, मातापितृभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वदेवेभ्यो नमः, सर्वभ्यो नमः, श्रीगुरुकमलेभ्यो नमः, एतत्क्रमदानताभ्यो नमः, राधाकृष्णाभ्यो नमः, राम जानकी नमः,
बघितलं आपण तर इथे आता पूजा सुरू आहे. या पोल्ट्रीचं उद्घाटन करताना हे विराज पाटील जो माझा मुलगा आहे तो मुलगा, माझी आई आणि माझी पत्नी हे पूजेला बसलेले आहेत. म्हणजे आज उद्घाटनाच्या दिवशी आपण ही पूजा करतोय. हे पोल्ट्रीचं पूर्ण शेड आहे. हे जर आपण बघितलं तर हे पोल्ट्रीचं पूर्णतः शेड आहे आणि या शेडमध्ये ही पूजा सुरू आहे.
महागणाधिपतये नमः.
आपण जर बघितलं तर एका भागामध्ये आज आपण पूर्णतः ही जाळी आपण हा निसर्गरम्य असा परिसर आहे आणि या निसर्गरम्य परिसरामध्ये या पोल्ट्रीचं आज आम्ही उद्घाटन करतोय.
प्रार्थना करिए. हरि ओम
उद्घाटन प्रसंगी आमच्याच शेडमधील ही जी छोटी पिल्लं होती ही छोटी पिल्लं आता आपण इथे शिफ्ट केलेली आहेत. आज सकाळीच एकवीस एकोणीस फेब्रुवारी रोजी आपण ही सगळी पिल्लं या शेडमध्ये आणलेली आहेत. आणि ही जी पूर्णतः शेड जर आपण बघितली तर ही अशा पद्धतीची शेड आहे.
पहिल्या शेडमध्ये ज्या चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करून ही आता दुसरी शेड आहे. म्हणजे याला लागूनच आपण जर बघितलं तर ही एक दुसरी शेड आहे. त्याच्या बरोबर बाजूला मधलं जे अंतर आहे ते पन्नास फुटांचं आहे. म्हणजे ती समोरची जे शेड दिसते ती आमची पहिली शेड होती. तिचं उद्घाटन आपण एक जानेवारी दोन हजार एकवीस रोजी केलं होतं आणि आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस म्हणजे तात्काळ आपण दुसऱ्या शेडचंही उद्घाटन केलेलं आहे.
स्वस्तिलधारणं हरि ओं मां स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारचो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पति ददातु भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः रङ्गैर्वटं स्वस्तनो विष्णुमैदेवहितं जदायुः। स्वस्ति तिलकधारणां शिखाबन्धनात् सिर कर लीजिए। मानसुकेतनय मानवाय मानव गोकुमानव श्रीपुरुषः मानववीर हवामहे। दीपताभ्यां प्रज्वलितं दीपक लगा दीजिए, दीपक लगा दीजिए। हरि ओम दीप्यता कंकणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपाश्री परिवेशितो विजयते गोपाल चूडामणि। ओम श्री नरसिंह तब्बनसि प्रातः समर्पयामि नमस्करोमि। पांच बार पानी छोड़ दीजिए। हरि ओम अहं गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी स्नानं प्रत्येकतमं सुतवालः सर्वसुतवाल परिवारसिनः तदेराक्षुद्रावस्मृतिकन्यामाल रूपाणि शुद्धोदक्षणं समर्पयामि नमस्करोमि। स्वस्तिक बना दीजिए। हरि ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारचो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पति ददातु बृहदस्वामरुतः वसिमातरः शुभं जावानो विदधे कुब्जक्वयः अग्निजीवः मनवः सूरजस्वसेनो देवा अवसा गमन्यः।
हरि ओम ओम अच्छ समर्पयामि नमस्करोमि. हरि ओम ओम सहस्रः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादः स भूमि साङ्गुलम्ब ओम सिद्ध्वर्बलतप्रसि अच्छ समर्पयामि नमस्करोमि. ओम उर्वसन् वासन्तु वासन्त वासुदेवस्य वासं वनत्रयं सर्वभूतनिवासं वासुदेव नमस्ते. ओम द्वारपालताभ्य नमः पुष्पमालं समर्पयामि नमस्करोमि. सर्वगंध समर्पयामि नमस्कार.
बस, जास्त
धूपं समर्पयामि नमस्करोमि.
ते पुढे घे जरा, शूटिंग करा त्याचे नीट. ते बीच मध्ये.
पत्रे ओढणार ना?
हम्म.
तीन तीन बार घुमा दीजिए. हरे मां सर्वाबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतेन्द्र मनुष्यां प्रसादेन भविष्यति न संशय. बोले गणपति बाप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया.
त्यांचं लॉक लावून टाकायचे.